आणि आकाशाच्या पोटी चंद्र तारांगणे तया समान मानू नये. तुका म्हणे तैसे संत आणि जन तैसी समान आहोत.
दोन्ही समान लेखू नये.
कारण त्याप्रमाणे संत महात्मे असतात. हा, म्हणून संताच्या संगतीला गेले पाहिजे. संताचे संगती मनोमार्ग गती.
संतांचे संगती मनोमार्ग, संतांचे संगती मनोमार्ग गती.
म्हणून म्हटलेलं आहे की निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार येवर चुको नये. निष्काम विठ्ठली विठ्ठली विश्वास पाहुणे वास अनेकाची. कारण निर्धार वर्ण जर आयुष्यात नसेल तर तो व्यक्ती काहीच करू शकत नाही. कारण आत्ताच येतो म्हणतो आत्ताच, कारण बोलण्याला काही त्याच्यावर कोणी लांडगा आला आला त्याच्यासारखी गोष्ट होते. कारण तो व्यक्ती खोटं बोलत होते, राया से राया, आणि लोकांना डायरेक्ट आम्ही तुम्हाला असंच मी बोलावलं, पण खरा त्यावेळी आलेला नसतो. पण ज्यावेळी खरा सेर येतो आणि बकऱ्या सगळ्या खाऊन जातो, पण त्यावेळी एकही लोक धावत नाही, कारण खोटं बोलायची सवय. हा, म्हणून निष्काम आणि निर्धार म्हटलेला आहे. निर्धार येवर मचुको नये. हम्म? म्हणून म्हटलेलं आहे लख चौऱ्यासी फेरा फिर कर,
लख चौऱ्यासी फेरे फिर कर, लख चौऱ्यासी
लख चौऱ्यासी फेरा फिर कर,
लख चौऱ्यासी फेरे फिर. सुंदर नर तनु पाया, सुंदर नर तनु पाया, कमल मुख
राम भजन को दिया, कमल मुख राम
राम भजन को दिया,
कमल मुख राम भजन को दिया,
कमल मुख राम भजन को दिया.
खाया पिया सुख से सोया,
खाया पिया सुख से सोया,
खाया पिया सुख से सोया,
खाया पिया सुख से सोया. लाख जमाना खोया, लाख जमाना खोया, कमल मुख राम भजन को दिया, कमल मुख राम भजन को दिया,
राम कमल मुख राम भजन को दिया,
कमल मुख राम भजन को दिया.
कहत कबीरा सुनो भाई साधू, आया वैसा ही गया. कारण या नरदेहाला येऊन ज्याने काही केलं नाही तर म्हणतात की आया वैसा ही गया. कारण चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर, कारण नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना. म्हणून तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. कारण नामे बिन मुख सर्पाचे ते बीळ, जीवा नव्हे काल सर्प आहे.
मानवी काळ सर्पाय.
कारण या वाचेने भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. म्हणून निर्धार येवर म चुको नये अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये, अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
निष्ठावंत भक्तांचा स्वधर्म, निष्ठावंत भक्तांचा निर्धार येवर चुको नये, निर्धार येवर.